अनुग्रह कन्या उच्च विद्यालयात शिकणाऱ्या चार अल्पवयीन विद्यार्थिनी 16 जानेवारी रोजी अचानक घरातून निघून गेल्या होत्या. त्या चौघीही शाळेत एकत्र शिकत असताना एकमेकींच्या अतिशय जवळ आल्या होत्या. अचानक मुली घरातून गायब झाल्याचं लक्षात येताच त्यांच्या कुटुंबियांनी तात्काळ पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार नोंदवली. घटनेचं गंभीरतेनं दखल घेत SSP Sushil Kumar यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाच्या तपासासाठी विशेष SIT पथक तयार करण्यात आले. बिहारमधील गया जिल्ह्यातील डल्हा पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही खळबळजनक घटना उघडकीस आली. तपासाच्या सुरुवातीच्या टप्प्यात मुली बक्सार परिसरात असाव्यात अशी माहिती पोलिसांना मिळाली होती. मात्र SIT पथक इथं पोहोचण्याआधीच मुली दिल्लीत गेल्याचं स्पष्ट झालं. प्रकरणाचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी तातडीनं एक विशेष पथक विमानानं दिल्लीला रवाना केले. दिल्लीमध्ये शोध घेत असताना पोलिसांना धक्कादायक माहिती मिळाली. चारपैकी दोन अल्पवयीन मुलींनी स्वतःची ओळख लपवण्यासाठी मुलांचा वेश परिधान केला होता. मिळालेल्या माहितीनुसार या चौघीही एकाच शाळेत शिकणाऱ्या अत्यंत जिवलग मैत्रिणी होत्या. त्यांचं नातं इतकं घट्ट झालं होतं की एकमेकांपासून दूर राहणं त्यांना अशक्य वाटू लागलं. त्यामुळेच घरातून निघून एकत्र राहण्याचा निर्णय त्यांनी घेतला. या संपूर्ण घटनेचा खुलासा शहर DSP Dharmendra Bharti यांनी मंगळवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत केला आहे. गया पोलीस दिल्लीत पोहोचल्यानंतर दोन मुली मुलांच्याच वेशात असल्याचं आढळून आल्याचं त्यांनी सांगितलं. ही बाब पोलिसांसाठीही आश्चर्यकारक होती. अखेर चारही अल्पवयीन मुलींना सुरक्षितपणे ताब्यात घेऊन गया येथून परत आणण्यात आलं आहे.